नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जया एकादशीला तुळशीच्या पानांचा एक प्रभावी उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय कसा आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. माघ शुद्ध जया एकादशी व्रत हे शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. या दिवशी शुभ मानला गेलेला रवी योग जुळून येत आहे. या दिवशी उपाशी राहून किंवा फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन सुद्धा हे व्रत करू शकता. परंतु आजच्या या धकाधकीच्या जीवनात असे कठोर व्रत करणे सर्वांना शक्य होईल असे नाही. यावरती प्रभावी उपाय म्हणजे नामस्मरणाचा. एकादशी ही विष्णूची प्रिय तिथी आहे. त्यानिमित्त विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे किंवा विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहणे, गरजूंना दान करणे पुण्यफलदायी मानले गेले आहे. जया एकादशीचे व्रतपूजन करण्यासाठी तुळशीची पाने, त्याचप्रमाणे फुले, फळे विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूची आरती करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. त्याचप्रमाणे यथाशक्ती दान करावे. त्याचप्रमाणे या दिवशी विष्णूला एक तुळशीचे पान अर्पण करावे. यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे आवर्जून जया एकादशीला विष्णूंना तुळशीचे पान अर्पण करावे. यामुळे आपल्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होतील. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.